नमस्कार. Vibhajyata धड्यावरील या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या भाग तीन मधील काही गणितांचा सराव करणार आहोत. म्हणजेच आपण चार आणि आठ यांच्या विभाज्यतेचा सराव करणार आहोत. खालील संख्यांची चार ने विभाज्य आणि आठ ने विभाज्य अशी विभागणी करा. संख्या दिलेल्या आहेत तिथे डाव्या बाजूला आणि आपण इथे विभागणी करणार आहोत त्यांची चार ने विभाज्य आणि आठ ने विभाज्य. विभाज्यतेची कसोटी आपण आठवूया. चारच्या विभाज्यतेची कसोटी आहे शेवटचे दोन अंक जी संख्या तयार करते, म्हणजे या पहिल्या उदाहरणामध्ये पाच सहा छप्पन्न, हे जे शेवटचे दोन अंक आहेत छप्पन्न, ह्या छप्पन्नला चारने निःशेष भाग जात असेल तर ही संपूर्ण संख्या चारने विभाज्य असते. आता आपण पाहूया छप्पनला चारने भाग जातो का. छप्पन्न भागिले चार केले, चार एके चार, एक राहिला वरून सहा आले सोळा, चार चोक सोळा, बाकी राहिली शून्य, म्हणजेच छप्पन्नला चारने भाग जातो. याचा अर्थ तीनशे छप्पन्न ही चारने विभाज्य संख्या आहे. आता याच्यासाठी आठ ची कसोटी जर आपल्याला लावायची असेल तर या तीन आकडी संख्येला आठने भाग जातो का नाही पाहिजे, निःशेष भाग जातो का नाही. पण हे करण्याऐवजी मी तुम्हाला सांगितलं होतं की एक आपली सोपी पद्धत आहे, ती म्हणजे हा भागाकार जो आलेला आहे आपल्याला, ही संख्या पहा, ही आहे चौदा आणि जी राहिलेली आहे छप्पन्न बाजूला काढल्यानंतर हा जो राहिलेला अंक आहे तो आहे तीन. चौदा आहे समसंख्या, तीन आहे विषम संख्या, म्हणजे ते समान नाही आहेत, सम आणि विषम वेगवेगळे आहेत, म्हणजे ती आठने विभाज्य नाही. पुढचं गणित करूया, आपल्याला जास्त समजेल. पुढची संख्या आहे दोनशे वीस. दोनशे वीस शेवटचे दोन अंक संख्या तयार करतात वीस, वीस चारने विभाज्य आहे. आपल्याला माहिती आहे वीस भागिले चार केले तर आपल्याला मिळतात चार पंचे वीस आणि बाकी राहते शून्य. निःशेष भाग जातो, म्हणजेच ही संख्या चारने विभाज्य आहे. आता आपण पाहिलंय भागाकार आहे पाच विषम, तिसरा अंक आहे सम दोन. सम विषम वेगवेगळे आहेत म्हणजेच ही आठने विभाज्य नाही. पुढची संख्या घेऊया सहाशे सहासष्ट. सहासष्टला चारने भाग जातो का पाहूया. चार एक्के चार, बाकी राहिली दोन, वरून सहा आले सव्वीस, चार सख चोवीस, बाकी राहिली दोन, म्हणजे सहासष्टला चारने निशेष भाग जात नाही, त्यामुळे सहाशे सहासष्ट ही संख्या चारने विभाज्य नाही आणि जी संख्या चारने विभाज्य नाही ती संख्या आठने सुद्धा विभाज्य नाही. दोनशे एकोणपन्नास आपल्याला काही करून बघायची गरजच नाहीये, कारण का शेवटचा अंक विषम आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे. कोणत्याही विषम संख्येला समसंख्येने निशेष भाग जात नाही, त्यामुळे दोनशे एकोणपन्नास चारने तसेच आठने विभाज्य नाही. चारशे पन्नास शेवटचे दोन अंक आहेत पाच शून्य पन्नास, पन्नासला चारने निशेष भाग जातो का पाहूया. चार एक्के चार, एक राहिला, वरून शून्य खाली आले दहा, चार दोन्ही आठ, आठ वजा केल्यावर राहिली बाकी दोन, म्हणजे निशेष भाग जात नाही, म्हणजेच ही संख्या चारने विभाज्य नाही आणि चारने जी नाही ती आठने सुद्धा विभाज्य नाही. अजूनपर्यंत आपल्याला एकही संख्या आठने विभाज्य मिळालेली नाहीये. बहात्तर, बहात्तरला चारने भाग जातो निशेष, बघूया. चार एक्के चार, तीन वरून दोन खाली आले, चार आठ बत्तीस, राहिले शून्य, बाकी शून्य, निशेष भाग जातो म्हणजे बहात्तर चारने विभाज्य आहे. आता आपल्याला इथे पाहायला मिळतंय की आपला भागाकार आलेला आहे अठरा. अठरा म्हणजे आहे समसंख्या आणि बहात्तर मध्ये तिसऱ्या स्थानावर कोणती संख्या आहे? शून्य, काहीच नाहीये म्हणजे शून्य आहे. शून्य सुद्धा समसंख्या आहे. सम सम याचाच अर्थ बहात्तरला आठने निशेष भाग जाणार आणि बहात्तर ही आठने विभाज्य संख्या आहे. आठ नव्वे बहात्तर म्हणजे आपला उत्तर बरोबर आहे. तीनशे छत्तीस, शेवटचे दोन अंक आहेत तीन सहा छत्तीस. छत्तीसला आपण चारने भाग जातो का बघूया. चार नव्वे छत्तीस, छत्तीसला चारने भाग जातो, बाकी राहते शून्य, म्हणजेच तीनशे छत्तीस चारने विभाज्य आहे. आता बघूया भागाकार आला आहे नऊ, विषम संख्या आहे. तिसरा अंक आहे तीन, सुद्धा विषम संख्या आहे. विषम विषम म्हणजे समान आहेत, म्हणजेच याला आठने निशेष भाग जाणार आणि ती संख्या आठने विभाज्य आहे. आपण पाहू शकतो तीनशे छत्तीसला आपण आठने भागून बघूया. आठ चोक बत्तीस वजाबाकी एक, वरून सहा खाली आले सोळा, आठ दोन्ही सोळा, बाकी राहिली शून्य, म्हणजेच आठने निशेष भाग गेलेला आहे आणि आपली पद्धत बरोबर आहे. पुढची संख्या आहे नव्वद, दोन अंकी संख्या आहे. आपण याला सरळ चारने भागून बघूया. चार दोन्ही आठ, राहिला एक, वरून शून्य खाली आला दहा, चार दोन्ही आठ, बाकी राहिली दोन. निशेष भाग जात नाहीये म्हणजे नऊ नव्वद चारने विभाज्य नाही आहे आणि जी संख्या चारने विभाज्य नाही ती संख्या आठने सुद्धा विभाज्य नसते. पुढचं गणित आहे एकशे आठ, शेवटचे दोन अंक आहेत शून्य आठ, म्हणजे संख्या मिळालेली आहे आपल्याला आठ. आठला चारने भाग जातो का? चार दोन्ही आठ, नक्कीच जातो. बाकी शून्य, भागाकार आलेला आहे दोन, बाकी शून्य म्हणजे निशेष भाग जातो म्हणजे चारने विभाज्य आहे. आता आपण पाहूया भागाकार आहे दोन आणि शेवटची संख्या आहे एक, एक विषम दोन सम, वेगवेगळे आहेत म्हणजेच Vibhajyata धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच, तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.